आता ही जी वेबसाईट असते ज्याचा वापर आता हे करणार आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या वेबसाईट चार दिवस चालतात बंद पडतात परत नवीन वेबसाईट काढली जाते दहा दिवस चालते बंद पडते मग अशा पद्धतीने काही वेबसाईट ह्या बंद चालू बंद चालू होतात त्याचा वापर केला जातो इलेक्शन संपलं की बंद करतात आम्हाला एक वेबसाईट तिथं आता सापडलेली आहे ही वेबसाईट आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या बंद चालू होतात आता ही वेबसाईट आता आम्हाला सापडली ती आम्ही शोधून काढली आमच्या आयटी चे जे काही तज्ज्ञ आहेत सामाजिक कार्यकर्ते आता याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये राशीन या गावामध्ये ट्रम्प तात्याला आपण आता रजिस्टर करूया हे कसं केलं जातं हे तुम्ही समजून घ्या आणि याचा वापर धड दिव, दिवसाढवळ्या या सरकारने तिथं केलेला आहे नाहीतर काही पॉवरफुल लोकांनी आता कुठलाही नंबर घ्या वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन लेवन ट्वेल्व आधार कार्ड नंबर आपण टाकू टाकला आधार कार्ड नंबर ट्रम्प तात्या डोनाल्ड ट्रम्प तात्या ठीक आहे वडिलांचं नाव मला माहित नाही जे करू हाऊस नंबर माझ्या मतदारसंघ झिरो हाऊस नंबरवर अनेक लोक रजिस्टर झिरो करा नाही तर सेव्हन करा चला नॉट नॉट सेव्हन चला काय हरकत नाही गल्ली कुठली घ्या गल्ली काय म्हणायची हा पांढर सॉरी व्हाईट हाऊस नाही वापरायचा पांढरा बंगला पांढरा बंगला राशीन गोंधळलेली कल्ली महाराष्ट्र कर्जत पिनकोड टाका कुठला उद्या वरचा आला तो कुठलाही घेता येतो पण टाका कुठला असेल खाली डेट ऑफ बर्थ काही टाका आता का कोणा एकशे सत्तावीस वर्षाचं पण एक एक दोनशे वर्षापूर्वीच दाखवा बरं झालं हा एकोण अठराशे एक पंचवीस ब्रिटिश आले होते का तेव्हा नाही जंडर तुम्ही आता मी नाही ते सांगणार ते तुम्ही बघा ब ठीक आहे ते करा नाही ना बरोबर आहे फिमेल आहे पुढे काही उदाहरण दाखवतो तुम्हाला मेल फिमेलचं ओके okay. आता मराठी घ्या ना लँग्वेज ताते आहे ना मराठी मराठी अरे हो सगळं मराठी झालं बघा पांढरा बंगला राशीन कर्जत महाराष्ट्र आणि पिनकोड पण खोटा सबमिट वीस रुपये भरावे लागतात ठीक आहे आम्ही बोलतो फोटो टाका महाराष्ट्राचा आहे तर फेटा आलाच पाहिजे हा चला फेटा ओके सबमिट सबमिट आता फ्रेंड झाला आधार कार्ड आता आदार कार। स्था स्था। हे आधार कार्ड ट्रम्प तात्या राशींमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शन मध्ये मतदान करणार झालं ते उमेदवार येऊ शकतात रिपब्लिकन पक्षाचे होतात त्या कुठल्या माहिती आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशींचे मतदार कदाचित हे आय डी प्रूफ आहे हे फक्त बघितलं जातं सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते आता हा वेबसाईट आहे मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कोणी असेल ती वेबसाईटसुद्धा बंद करू शकतात अशा पद्धतीने अनेक वेबसाईटचा वापर केला आता ट्रम्प तात्या झाले आहेत आमचे मतदार राशींचे आता मी आधार कार्ड त्यांचं झालं मतदार झालेले आहेत कदाचित हे उभा सुद्धा राहू शकतात घराचा खोटा नंबर मेलचं फिमेल केलं बंगला कुठलाही टाकला कुठेही क्रॉस वेरिफिकेशन नाही आधार कार्ड नंबर सुद्धा डुप्लिकेट तिथं झालेला आपण सगळ्यांनी बघितला फक्त हे बघितलं जातं ना अधिकारी डोळे झाट पद्धतीने अशा पद्धतीने मतदान तिथं करून घेतात आता मी म्हणतो की ठीक आहे तुम्ही म्हणाल डोनाल्ड ट्रम्प तात्याचं असंच करून टाकलं होतं आता आपण बीडला कुठे आहे का ते फील्ड मग ते आम्ही अजून करायचं असेल तर तिथं करू शकतो म्हणजे हे अशा पद्धतीने घोळ करून